मित्रांनो, इंट्राडे रेंज किती छान वर्क करते तुम्हाला माहिती आहे. आज त्याचा पुढचा भाग आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi money दुनियेमध्ये सर्वांचं एकदा स्वागत करतोय. तुम्हाला सर्वांना माहिती की इंट्राडे रेंज जे आतापर्यंत आपली एक सिरीज आहे आणि ती सिरीज किती महत्त्वपूर्ण आहे आणि किती ॲक्युरेसी तिची आहे, ज्यांनी त्या बेसवर ट्रेड केले असेल त्यांना त्याची ॲक्युरेसी माहिती आहे. आज त्यामध्येच आपण पुढच्या स्टेपला जाणार आहे, कारण एखादी सिरीज चालू केल्यानंतर आपण त्याच्या डीपमध्ये का जातो मित्रांनो, अजून त्यामधले ॲक्युरेसी वाढवण्यासाठी. आता आपण रेंज आयडेंटिफाय करायचं, रेंज केव्हा काम करेल केव्हा काम करणार नाही, रेंज किती दिवस काम करेल केव्हा करणार नाही. पण आज पहिल्याच 30 मिनिटाच्या कॅन्डलवरनं आपल्याला मार्केट कशा प्रकारे रिॲक्ट करणार आहे ते समजणार आहे. त्याच्यासाठी आपण आहे ना इथे 30 मिनिटाचा चार्टवर जाणार आहे. आता मी इथे 30 मिनिटाचा चार्ट सिलेक्ट केला आहे मित्रांनो. सिम्पल आहे टाइम फ्रेम, आणि तुम्हाला माहिती 30 मिनिटासाठी आपल्याला काय करायचं, पहिल्या 30 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय आणि लो इथे मार्क केल्यानंतर आपल्याला फक्त त्याला थोडंसं एक्सटेंड करायचं, बरोबर, हे सर्वांनाच माहिती आहे. आता एक्सटेंड केल्यानंतर मी परत कधी 5 मिनिटाच्या चार्टवर आलो तर मला इथे समजतंय की ही रेंजमध्येच आज मार्केट आहे. पण हे मला पहिलेच समजलं असतं का? हो, मला पहिलेही समजलं असतं. त्याचा एक क्रायटेरिया तर आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे. रेंज कधी मोठी असली तर मार्केट रेंजमध्ये राहणार आहे, रेंज कितीची असायला हवी तुम्ही त्याचे मागचे पार्ट पाहू शकतात. इंट्राडे ट्रेडिंगचा प्लेलिस्ट आहे, तिच्यामध्ये याची पूर्ण प्रॉपर सिरीज आहे मित्रांनो. तर आता आपल्याला समजतंय की मार्केट रेंजमध्ये, पण हे मला पहिले समजायला हवं आहे, नंतर तर ठीक आहे मला आता दिसतंय, पण मला पहिले 30 मिनिटाच्या कॅन्डलवरनं समजणार आहे का? हो समजणार आहे. मी परत 30 मिनिटाच्या कॅन्डल सिलेक्ट करतो आणि आता इथे मला ही कॅन्डल दिसते. आता पहिली 30 मिनिटाची कॅन्डल आहे मित्रांनो, कोणती आहे? डोजी कॅन्डल आहे. आता ज्यांनी कॅन्डलस्टिक पॅटर्नची सिरीज पाहिली, आपल्याकडे सिंगल डबल ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्नची प्रॉपर सिरीज आहे मित्रांनो, त्यांनी पाहिलंय. तर त्यामध्ये डोजी कॅन्डल म्हणजे काय की बायर पण ॲक्टिवेट आहे आणि इथे सेलर पण ॲक्टिवेट आहे आणि दोन्हींची फाईट चालू आहे, म्हणून प्राईस कुठेच गेली नाही आणि इथे मध्येच कुठेतरी क्लोज झालेली आहे. हे आपल्याला 30 मिनिटाची कॅन्डल सांगते. मग हिच्यावरनं आपल्याला समजून गेलं मित्रांनो की मार्केट आज साईडवेज राहण्याची शक्यता आहे, कारण दिवसभर ह्याच रेंजमध्ये फाईट होणार आहे. आणि आता मी कधी परत 5 मिनिटामध्ये गेलो तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकतात की इथे बायर आणि सेलरची फाईट चालू आहे, म्हणून मार्केट कोणत्याही दिशेला जात नाही. कन्सेप्ट समजली. पहिलीच कॅन्डलला मी अनालाइज केला, त्याच्यावर मला एक अंदाज होऊन गेला की मला आज ट्रेड करायचा आहे का, करायचा तर कोणत्या साईडला करायचा आहे, नाही करायचा तर का नाही करायचा, याची क्लॅरिटी मला 9:45 वाजेशी मिळालेली. हे एकाच दिवशी झालं का? नाही, हे नेहमी होतं. आता आपण परत मागच्या दिवसाला पाहूयात, मागच्या दिवशी कॅन्डल कशी बनली आणि तिने आपल्याला काही सांगितलं होतं का. आता परत मी 30 मिनिटाचा पॅटर्न सिलेक्ट करतो मित्रांनो आणि लास्ट डे म्हणजे 7 तारीख. 7 तारखेला कधी मी पहिली कॅन्डल इथे तुम्ही पाहू शकता 30 मिनिटाची, याला मी मार्क करून घेणार आहे. तुम्हाला आता हे कसं मार्क करता वगैरे सगळं माहिती आहे. आपण याला अशा प्रकारे मार्क करून घेतलं आहे, बरोबर आहे. आता मला सांगा, याला थोडंसं आपण अजून मागे घेऊ. कॅन्डल ही मोठी कॅन्डल आहे, तुम्ही खाली कधी पाहिलं तर खाली तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर ही कॅन्डल आहे. आता ही कॅन्डल कोणती आहे कोण सांगेल बरं? उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे लगेच. ही कॅन्डल आहे मारुबुजू. मारुबुजू आहे, पण कोणती मारुबुजू आहे? ग्रीन. म्हणजे काय, हिच्यात बायर आहे मित्रांनो, बायर आहे, बायरमध्ये स्ट्रेंथ आहे, फुल बॉडी आहे. तर त्या बॉडीच्या कॅन्डलने आपल्याला काय सांगितलं आहे की इथे बायरमध्ये स्ट्रेंथ आहे. तर तुम्ही मार्केट पाहू शकता. इझी की नाही? मी काही विशेष काही केलं का? मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करतो मित्रांनो. चार्ट तुमच्याशी बोलतो, तुम्ही त्याचं बोलणं किंवा त्याला समजायला सुरुवात केली ना, या गोष्टी तुम्ही पकडायला शिकणार आहे मित्रांनो. तर मला इथे सिग्नल काय मिळाला की पहिले 30 मिनिटाची कॅन्डलमध्ये बायर हेवी ॲक्टिवेट आहे, तर मी त्या दिवशी तर सेल करणार नाही, हे एक मला समजलं. आणि रेंज ब्रेक झाल्याबरोबर मी एंट्री करणार आहे. आता कधी मी याला 5 मिनिटांमध्ये शिफ्ट केलं आणि ही जी रेंज आहे आणि रेंज ब्रेक झाल्यावर मी ट्रेड केला, तर तुम्ही पाहू शकता ट्रेड किती बढिया या ठिकाणी मिळाला आहे. काय तर 30 मिनिटाच्याच कॅन्डलने मला समजून गेलं. हे परत परत होतं का? होतं मित्रांनो, होतं आणि वारंवार होतं. आता परत मी 30 मिनिटावर शिफ्ट होतोय आणि 30 मिनिटावर मी इथे आता शिफ्ट झाल्यानंतर 7 तारीख पाहिली ना, आता आपण 6 तारीख पाहू. आता भरपूर जणांना प्रश्न पडला असेल तुम्ही 10 तारखेनंतर 7 तारीख का पाहिली? मित्रांनो सॅटर्डे संडे पण येतात ना, त्याच्या 2 दिवस सुट्ट्या होत्या. म्हणजे काही काही नवीन असतात मित्र, त्यांना थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, तर त्यासाठी मी हे क्लिअर केलेलं आहे. आता आपण 6 तारखेला पहिली कॅन्डल ही बनलेली आहे, हिच्या ह्या इथे लोला मार्क केलं, त्याच्या मी इथे हायला मार्क केलं आणि या ठिकाणून मी परत त्याला एक्सटेंड करून घेतलं. आता आपण वरची रेंज डिलीट करून देऊ, कारण कन्फ्युजन व्हायला नको म्हणून. ओके, वरची आपण डिलीट केलेली आहे. आता कॅन्डल कोणती बनली? Hammer candle. मग मला काय समजलं आहे की हॅमर कॅन्डल काय सांगते मित्रांनो, एक प्रकारची ही हॅमर कॅन्डल आहे. प्राईस खाली आली, सस्टेननी केलं, वर गेली आणि इथे बाहेर ॲक्टिवेट होते. म्हणजे सेलरने प्रयत्न केला प्राईसला खाली घेऊन जाण्याचा, पण बाहेर तिथून ॲक्टिवेट झाले आणि बाहेर प्राईसला वर घेऊन गेले. आता आपण 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जाऊयात. 5 मिनिटाच्या आपण टाईम फ्रेमवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे सुद्धा एक ट्रेड पाहायला मिळालेला आहे. प्राईस खाली आली मान्य आहे, पण आपला पहिला ट्रेड ॲक्टिवेट झाला आणि बढिया ट्रेड या ठिकाणी मिळाला. कधी आपण या ठिकाणी पॉईंट कॅल्क्युलेट केलं मित्रांनो रेंज ब्रेक झाल्यावर, तर ते पॉईंट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे, ते आहे 110 पॉईंट. आता 110 पॉईंट निफ्टीमध्ये मिळाले फक्त 30 मिनिटाच्या कॅन्डलला मी अनालाइज करू, तर बढिया आहे की नाही? एकदम छान ट्रेड मिळाला. प्राईस परत खाली आली आणि आपली तुम्हाला स्ट्रॅटजी माहिती आहे की ह्या झोनचा लोअर पॉईंट हा सपोर्टसारखा काम करेल, तर परत आपल्याला इथे ट्रेड पाहायला मिळाला. मित्रांनो आता आपण पुढचा दिवस पाहूयात. तर पुढचा दिवस आहे 5 तारीख. ही इथे रेड कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते. आता आपण याला परत इथे याच्या हायला आणि या कॅन्डलच्या लोला इथे मार्क केलं आणि याला थोडंसं एक्सटेंड करून घेऊ की जेणेकरून आपल्याला याची क्लॅरिटी मिळायला हवी. आता ही कॅन्डल कोणती बनते, थोडं मोठं करून घेऊ. ही कॅन्डलसुद्धा हॅमरच कॅन्डल आहे. प्राईस खाली आली, वर गेली. लक्ष ठेवायचं, कलर मॅटर करतो पण सर्वात पहिले कॅन्डल मॅटर करते की कॅन्डल काय सांगते. खालून रिजेक्शन आहे, वीक पडलेला आहे ना, म्हणजे एक प्रकारची हॅमर कॅन्डल आहे, फक्त ती हायर रेंजला गेली नाही. ही कॅन्डल हायर रेंजला गेली. हे कधी कन्फ्युजन असलं ना तर तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्नचा व्हिडिओ पहा मित्रांनो, हे कन्फ्युजन तुमचं दूर होणार आहे तिच्यामध्ये. ह्या सर्व कन्सेप्ट इन डिटेलमध्ये सांगितलं आहे. आता मी हिच्यात जात नाही, पण ही काइंड ऑफ हॅमर कॅन्डल आपल्याला इथे पाहायला मिळते. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आलो मित्रांनो आपण, आणि तुम्ही पाहू शकता इथे परत ब्रेकआउट झालं आणि तुम्हाला इथे एक बढिया रॅली पाहायला मिळाली की नाही स्टार्टिंगच्या 30 मिनिटाच्या कॅन्डलवरनं. आता लास्ट उदाहरण पाहणार आहे आपण, जे की असेल 4 तारखेचं. त्यासाठी आपण 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जाऊयात. बढिया, आपल्याला सगळे पॉझिटिव्ह उदाहरण पाहायला मिळाले. आता एक निगेटिव्ह साईडचं पण उदाहरण पाहायला मिळेल. तुम्ही मार्कवर लक्ष ठेवायचं 4 तारीख, आणि हे तुम्ही स्वतः अनालाइज करून पाहू शकता. तुमच्याकडे पण चार्ट आहे, तुम्ही पण याला बॅक टेस्ट करायलाच हवं, त्यानेच तुमची ॲक्युरेसी वाढेल. तर ही पहिली कॅन्डल, हिचा हाय आणि लो मी इथे मार्क करून घेतला मित्रांनो, आणि आता मी तिला एक्सटेंड केला. आता ही कॅन्डल कोणती आहे? ही कॅन्डल हॅमर आहे का? नाही. हॅमर कॅन्डल आपण काइंड ऑफ आहे ना 50% पेक्षा जास्ती किंवा कमीत कमी 50% वीक तरी हवी. याला 50% पेक्षा कमी वीक आहे, तर ही एक बेरिश मारुबुजू आहे. मारुबुजूला आता तुम्हाला कन्फ्युजन असेल, शॅडो असते नसते, तर असते मित्रांनो, लहान शॅडो असते. लहान शॅडो आपण त्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. म्हणून मी तुम्हाला परत एकदा सांगतो की कॅन्डलस्टिक पॅटर्नची प्लेलिस्ट आहे प्रॉपर, ती ते जाऊन तुम्ही पहा, हे कन्फ्युजन तुमचं दूर होणार आहे. तर इथे मला समजलं की आज मार्केट बेरिश आहे, तर मी इथे पॉझिटिव्ह ट्रेड घेणार आणि हे पहिलं माझं फिक्स झालं. आता मी कधी 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलो तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आल्यानंतर मला ब्रेक झाल्यानंतर किती मस्त या ठिकाणी ट्रेड मिळालेला आहे. आणि कधी आपण परत याला पॉईंटमध्ये कन्सिडर करायचा प्रयत्न केला तर तुम्ही नियर अबाउट पाहू शकताय की या ठिकाणी 1000 पॉईंट आपल्याला मिळालेले आहे डाऊनला. तर याच प्रकारे मित्रांनो आपल्याला साधा आणि सिंपल काय पाहिलं मी, 30 मिनिटाची रेंज मार्क करायची, तर वेट करायचा, तो वेट केल्यानंतर कोणत्या स्वरूपाची कॅन्डल इथे बनलेली आहे, आपण आपली ॲक्युरेसी वाढवू शकतो. आणि तुम्ही जेही नवीन असणार आहे तेही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहणार आहे तर त्यांनी पहिले फर्स्ट, सेकंड, थर्ड पार्ट व्यवस्थित पाहून घ्या, तेव्हा हा चौथा पार्ट तुम्ही कंटिन्यू पहा. नुसार तुम्हाला यामधले सर्व नियम आणि कोणकोणत्या गोष्टीला आपण कन्सिडर करायचं हे सर्व समजणार आहे. आता तुमचं एक काम आहे की हे तर मी 4-5 दिवसाचं दाखवलं, तुम्ही मागे जाऊन चेक करायचं मित्रांनो की पहिली 30 मिनिटाची कॅन्डल कशी बनली आणि ती कशी रिॲक्ट झालेली. आणि अशीच नवीन कन्सेप्ट एकदम इझी आणि सोप्या भाषेत तुम्हाला आवडत असेल तर तुमचं एक काम आहे मित्रांनो, तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करायची आहे आणि अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi money चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.